पनवेल शहर पोलीस स्टेशन आहे आणि या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चिपळे म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी पोलिसांना अशी माहिती मिळते की एक आरोपी या भागामध्ये येणार आहे आणि या संदर्भातली माहिती पोलिसांना आधीच लागलेली होती. त्याच्यामुळे पोलिसांनी त्याप्रमाणे सापळा रचलेला होता आणि हा सापळा रचून या ठिकाणी पोलिसांनी या आरोपीला तात्काळ अटक केलेली होती. नमस्कार, आजच्या या क्राईम स्टोरीच्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहोत. तर मुंबईची तपास यंत्रणा, पोलिसांची तपास यंत्रणा ही जगातली दुसऱ्या नंबरची तपास यंत्रणा म्हणून गणली जाते. एक नंबरची तपास यंत्रणा जी आहे ती स्कॉटलंड यार्ड पोलीस यंत्रणा आहे. तर अनेक गुन्हेगारांना असं वा वाटत असतं की आज मी गुन्हा केला, मी आज कुठेतरी खून केला, चोरी केली, कुणाची फसवणूक केली तर मी सही सलामत यातून सुटून जाईन. पण हा त्यांचा केवळ गैरसमज असतो. हे या स्टोरीच्या माध्यमातून आपल्या आपल्याला कळणारच आहे. तर हा जो गुन्हेगार आहे याचं नाव आहे सूरज तोडकर आणि याने फार मोठा पराक्रम केलेला होता. हा पराक्रम असा होता की याचं लग्नच जे आहे ते वीसव्या वयामध्ये झालेलं होतं आणि याचं वय वीस, तर अर्थात त्याच्या पत्नीचं वय अठरा होतं आणि अठरा आणि वीस वर्षाची ये दो हंसों की जोडी आणि यांचा सुखी संसार सुरू होता. पण काय म्हणतात ना, जर का आपण लवकर अगदीच कमी वयामध्ये जर का आपण लग्न करत असाल तर आपल्याला आपल्या संसाराची मॅच्युरिटी येत नसते आणि त्याच्यामुळे मग त्याच्यातून या संसारिक अडचणी तयार होतात आणि म्हणून पुढे जाऊन मग काही वादावादी होते आणि मग या वादावादीचं रूपांतर हाणामारीमध्ये होतं आणि मग याचं रूपांतर अजून पुढे जाऊन खूप भयानक घटनांमधून होत असतं. हेच या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचं आहे. तर हा जो सूरज तोडकर किंवा तोड तोडरमल, काही ठिकाणी तोडरमल या नावाने याचा उल्लेख आहे. तर हा जो व्यक्ती आहे, हा जो विशीतला तरुण मुलगा आहे, याने त्याच्या पत्नीचा गळा दाबून खून केलेला होता आणि भूम शहर, उस्मानाबाद जिल्हा या ठिकाणचं भूम शहर या ठिकाणी हा वास्तव्याला होता आणि याचं लग्न लग्न झाल्यानंतर दुसऱ्या एका कुठल्या तरी स्त्रीसोबत प्रेमसंबंध होते आणि या असा असा या स्वरूपाचा संशय त्याच्या पत्नीला आलेला होता आणि याच कारणामुळे त्यांच्यामध्ये दोघांमध्ये खटके उडत होते, वारंवार वाद होत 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 होते. आणि कसं असतं ना, शेवटीला तुम्ही एकाच घरामध्ये राहत असता आणि एकाच घरामध्ये राहून ज्या वेळेला तुमचं रोजच्या रोज वाद होत असतात त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी सहनशीलतेच्या पलीकडे जातात आणि त्याच वेळेला मग होतो तो फक्त आणि फक्त अनर्थ. आणि म्हणून यांचा जसा संसार चालू होता त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये कलह होते आणि याचं कारण होतं त्यांच्या त्याच्या त्या पौर्णिमा, त्याच्या बायकोचं नाव, तिच्या तिच्या मनामध्ये असा संशय होता. अर्थात हे खरं की खोटं या गोष्टींपर्यंत कोणी पोचलेलं नसतं. तर हा जो संशय होता ह्या संशयाचं रूपांतर तिचं पक्क्या संशयामध्ये झालं होतं आणि याच्यामुळेच ती सततची तगादा लावत होती की बाबा तुम्ही हे सोडा, हे सगळं करू नका. अर्थात हे तिचं वागणं योग्यच होतं. तर या ठिकाणी हा जो पती आहे याने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं, पण तसं न करता यांचं भांडण विकोपाला जाऊन एक दिवशी त्यांनी त्याच्या पत्नीचा खून केला गळा दाबून आणि मग तिला तिची ओळख लपवण्यासाठी म्हणून तिला याने पेट्रोल टाकून तिचं तिला जाळण्याचा प्रयत्न केला. तर प्रत्येक ठिकाणी याने प्रत्येक जो गुन्हेगार असतो या गुन्हेगाराची मानसिकता अशी असते की गुन्हा केल्यानंतर कुठेतरी पळून जायचं आणि आपली ओळख लपवायची. ज्याप्रमाणे ज्या व्यक्तीची हत्या झालेली असते त्याचा ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातो, तसं या महिलेची हत्या केल्यानंतर तिचा पेट्रोल टाकून जाळ जाळून त्या ठिकाणी त्याने चिठ्ठी लिहून ठेवली होती. तर प्रत्येक जो गुन्हेगार असतो हा गुन्हेगार आपली ओळख लपवत असतो. ज्या ठिकाणी गुन्हा केला आहे त्या ठिकाणी तो पळून जात असतो, त्या ठिकाणाहून पळून जात असतो कोण आणि कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आपली ओळख लपवून राहण्याचा प्रयत्न हे गुन्हेगार करत असतात. पण आपली पोलीस तपास यंत्रणा ही एवढी सक्षम आहे की या गुन्हेगारापर्यंत काही वेळातच पोचते आणि जरी काही वेळात नाही पोचले तरी आजपर्यंत अनेक अशी उदाहरणं आहेत की दहा दहा वर्षानंतर, वीस वीस वर्षानंतर यांना जेलच्या पर्यंत पोचवलेलं आहे. तर हा जो गुन्हेगार आहे यांनी याच्या पत्नीची हत्या केल्यानंतर तिला जाळल्यानंतर त्या ठिकाणी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती की मी माझ्या स्वतःच्या इच्छेने मी आत्महत्या करत आहे, याबाबत कोणाला दोषी धरू नये. परंतु पोलिसांना याबाबत संशय अधिक बाळ बाळ बळावल्यामुळे भूम पोलिसांना ही माहिती मिळाली की हा आरोपी आहे, हा पनवेल शहर पोलीस ठाणे या अंतर्गत वास्तव्याला आहे. तर भूम शहर पोलीस स्टेशन यांनी पनवेल पोलीस पोलीस स्टेशनला संपर्क करून याबाबत माहिती दिली आणि पोलीस तपास यंत्रणा पनवेल शहर पोलीस ठाणे ॲक्टिवेट झाली. त्याच्यानंतर पनवेलचं जे अमरधाम भूमी किंवा हा जो परिसर आहे या ठिकाणी हा आरोपी येणार आहे अशी बातमी त्यांना कळली. तर त्या ठिकाणी पोलिसांनी व्यवस्थित सापळा रचलेला होता आणि सापळा रचून या आरोपीला अटक केली आणि अटक केल्यानंतर अर्थातच प्रत्येक वेळेला हा जो आरोपी आहे हा आरोपी आपला गुन्हा नाकारत असतो आणि त्यावेळेला त्यांनी देखील या आरोपीने सूरज तोडकर पोलिसांना चकवण्याचा प्रयत्न केला केला होता की मी यातला नाही, मी काही केलं नाही. तर पोलिसांनी त्यांचा योग्य रीतीने खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी त्याचा गुन्हा देखील कबूल केला. त्यानंतर याला ज्या ठिकाणी गुन्हा केलेला होता भूम पोलीस स्टेशन या अंतर्गत त्यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आलं आणि पुढील कारवाई चालू केलेली आहे. पोलीस तपास यंत्रणा किती तुम्ही कुठेही लपा, भारताच्या कानाकोपऱ्यात जा, भारताच्या बाहेर जा, आपली तपास यंत्रणा तुम्हाला शोधून काढत असते. याच्यातून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे की शक्यतो आपण आपण वीस वय असेल, बावीस वय असेल, आपल्याला तेवढी मॅच्युरिटी आलेली नसते. तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही पेचप्रसंग येतील, जे काही अडीअडचणी येतील, जर का आपण स्वतःहून या सोडवण्यास सक्षम नसू तर आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा किंवा आपल्यापेक्षा जे मोठे व्यक्ती आहेत, ज्यांना अनेक पावसाळे बघितले असं आपण म्हणतो, या व्यक्तींचा आपण मार्गदर्शन घ्यावं, सल्ला घ्यावा आणि आपण आपलं आयुष्य पुढे मार्गक्रमण करावं. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन सस्पेन्स थ्रिलर क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.